नमस्कार, मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा हत्तरसंग, तालुका दक्षिण सोलापूर येथे आज आपल्या शाळेच्या वतीनं इयत्ता पहिलीचे सर्व विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त आज भक्तिभावाने येथे रिंगण सोहळा आणि वारकरी दिंडी येथे संपन्न केलेली आहे. आणि या वारकरी दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी आपल्या वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि तसेच या सोहळ्यासाठी आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच सर्व सदस्य, तसेच आपल्या गावातील संगमेश्वर हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी हे सर्वजण भक्तिभावाने सहभागी झाले. सर्व पालकांनी आपल्या शाळेला या दिंडी उत्सव सहभागी होऊन सर्व सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.